हिंदू पंचांगानुसार स्कंद षष्ठीचे व्रत प्रत्येक महिन्याच्या शुक्ल पक्षातील षष्ठी तिथीला पाळले जाते. हे व्रत भगवान कार्तिकेयाला समर्पित आहे. भगवान कार्तिकेय यांना स्कंद, Murugan आणि सुब्रह्मण्य या नावानेही ओळखले जाते. धार्मिक मान्यतेनुसार भगवान कार्तिकेयाची पूजा आणि स्कंद षष्ठीच्या दिवशी व्रत केल्यास जीवनातील सर्व अडथळे दूर होतात आणि घरात सुख समृद्धी येते. तसेच कोणती मानसिक समस्या असेल तर ते त्रासही दूर होतात. हिंदू कॅलेंडरनुसार माघ महिन्याची षष्ठी तिथी सोमवार तीन फेब्रुवारी रोजी सकाळी सहा वाजून बावन्न मिनिटांनी सुरू होईल, तर दुसऱ्या दिवशी चार फेब्रुवारी रोजी पहाटे चार वाजून सदतीस मिनिटांनी संपेल. उदय तिथीनुसार माघ महिन्यात तीन फेब्रुवारीला स्कंद षष्ठीचे व्रत केले जाईल. स्कंद षष्ठी व्रताचे व्रत करण्यासाठी सकाळी स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करावे. पूजेची जागा स्वच्छ करून कार्तिकेयाची मूर्ती किंवा चित्र स्थापित करा. यानंतर मूर्तीला गंगाजलाने स्नान घालावे आणि चंदन आणि रोळीने तिलक लावा. फुले, फळे आणि नैवेद्य अर्पण करा. दीप प्रज्वलित करून भगवान कार्तिकेयाचे ध्यान केले जाते. पूजा करताना देवसेनापती स्कंद कार्तिकेयो भावद्भव कुमार गुह आकाशगंगा शक्ती हस्त नमोस्तुते या मंत्रांचा जप करावा. त्यानंतर तांब्याच्या भांड्यात पाच प्रकारची धान्ये भरून कार्तिकेयाला अर्पण केली जातात. संध्याकाळी पुन्हा पूजा करून भगवान कार्तिकेयाकडून तुमची इच्छा मागावी. धार्मिक मान्यतेनुसार स्कंद षष्ठीचे व्रत भगवान कार्तिकेयाचा आशीर्वाद मिळवण्यासाठी आणि जीवनात सुख आणि शांती समृद्धी आणण्यासाठी पाळले जाते. भगवान कार्तिकेयाला संतान आणि कौटुंबिक जीवनात सुख समृद्धी देणारी देवता देखील मानली जाते. भगवान कार्तिकेयाची युद्धाची देवता म्हणूनही पूजा केली जाते. म्हणून हे व्रत शत्रूंपासून संरक्षण करण्यासाठी आणि त्यांच्यावर विजय मिळविण्यासाठी देखील पाळले जाते. हे व्रत विशेषतः लग्न करू इच्छिणाऱ्या किंवा अपत्य प्राप्तीसाठी लाभदायक मानले जाते. मंडळी, पुराणानुसार या दिवशी कार्तिकेयाचा जन्म संसारात होणाऱ्या दुष्कर्मांचा अंत करण्यासाठी झाला होता. स्कंद, Murugan, सुब्रमण्यम ही सर्व भगवान कार्तिकेयाची नावे आहेत. स्कंद षष्ठीची पूजा केल्याने च्यवन ऋषींना दृष्टी मिळाली असे म्हणतात. या दिवशी स्कंद षष्ठीच्या कृपेने प्रियव्रताचा मृत बालकाचे प्राण परत आल्याचेही सांगितले जाते. स्कंद षष्ठीच्या दिवशी स्त्रिया मुलांच्या कल्याणासाठी आणि संतती प्राप्तीसाठी व्रत आणि पूजा करतात. हा सण दक्षिण भारतात मुख्यत्वे साजरा केला जातो. देवदानव युद्धात भगवान कार्तिकेयाने तारकासुराचा वध करून देव आणि मानवांना त्यांच्या अत्याचारापासून मुक्त केले. असे मानले जाते की या व्रताचे पालन केल्याने तेजस्वी बालकाचा जन्म होतो आणि तो दीर्घायुषी होतो. याशिवाय या पूजेने व्यक्तीला प्रत्येक कामात यश मिळते आणि शत्रूंवर विजय प्राप्त होतो. भगवान कार्तिकेयाला षष्ठी तिथी आणि मंगळाचा स्वामी म्हटले आहे. ज्यांच्या कुंडलीत मंगळाची स्थिती चांगली नाही किंवा मंगळ दुर्बल आहे त्यांनी भगवान कार्तिकेयाची पूजा करावी आणि स्कंदषष्ठीच्या दिवशी व्रत करावी. त्यांची पूजा केल्याने मांगलिक दोषही दूर होतो.
मंडळी, वैदिक हिंदू धर्मग्रंथानुसार तुम्ही प्रामाणिक आणि वचनबद्ध राहिल्यास भगवान मुरुगणाची प्रार्थना केल्याने काही फायदे मिळतात. असे मानले जाते की जर शुद्ध अंतःकरणाने मनुष्याने स्कंदषष्ठीची प्रार्थना केली आणि त्याचे पालन केले तर भगवान कार्तिकेय कृपा करून व्रताला आशीर्वाद देतात. व्यवसायासाठी आणि विवाहित जोडपांना त्यांचे बंध दृढ करण्यासाठी हा एक उत्कृष्ट दिवस आहे. स्कंदषष्ठीच्या दुसऱ्या आणि तिसऱ्या आणि चौथ्या दिवशी तुम्ही भगवान मुरुगणाची प्रार्थना केल्यास तुम्हाला आरोग्याच्या समस्यांपासून आराम मिळेल आणि चांगली ऊर्जा मिळेल. स्कंदषष्ठीच्या पाचव्या आणि सहाव्या दिवशी भगवान मुरुगणाची पूजा केल्याने आध्यात्मिक आनंद, आर्थिक समृद्धी आणि करिअरमध्ये प्रगती होईल. मंडळी, स्कंदषष्ठी हा सण भक्त सहा दिवस उपवास करून साजरा करतात, प्रार्थना करतात आणि भगवान मुरुगणाची भक्तिगीते गातात, जे वाईट शक्ती विरुद्धच्या सहा दिवसांच्या लढाईशी संबंधित आहे. या सहा दिवसांमध्ये बहुतांश भाविक मंदिरातच मुक्काम करतात. मंडळी, स्कंदषष्ठीला भगवान शिव आणि माता पार्वतीचीही पूजा केली जाते. भगवान स्कंदाची मूर्ती स्थापित करून आणि दिवा लावला जातो. भगवान मुरुगणाच्या किंवा स्कंदाच्या मूर्तीवर पवित्र पाणी आणि दूध घातले जाते. मूर्तीसाठी नवीन वस्त्रे बनवली जातात. भगवान स्कंदाला प्रसाद म्हणून अन्न आणि मिठाई अर्पण केली जाते. मंडळी, या दिवशी भगवान कार्तिकेयाची पूजा केल्याने रोग, आसक्ती, दुःख आणि दारिद्र्य यापासून मुक्ती मिळते. भगवान कार्तिकेयाची पूजा केल्याने प्रत्येक इच्छा पूर्ण होतात. हे व्रत एखाद्याला क्रोध, लोभ, अहंकार, वासना इत्यादी वाईट गोष्टींवर मात करून चांगले आणि आनंदी जीवन जगण्याची प्रेरणा देते. पौराणिक शास्त्रानुसार स्कंदषष्ठीच्या दिवशी स्वामी कार्तिकेय यांनी तारकासूर नावाच्या राक्षसाचा वध केला होता. त्यामुळे या दिवशी भगवान कार्तिकेयाची पूजा केल्यास जीवनात उच्च योगाचे गुण प्राप्त होण्यास मदत होते. मंडळी, याच दिवशी मायेच्या प्रभावाखाली असलेल्या नारदजींना भगवान विष्णूंनी लोभापासून वाचवले होते असे पुराणात वर्णन आहे. या दिवशी कार्तिकेयासह भगवान श्रीहरी विष्णूंच्या पूजेचेही विशेष महत्त्व मानले जाते. या व्रताचे पालन केल्याने निपुत्रिकांना यश, सुख, समृद्धी आणि संपत्ती प्राप्त होते. दारिद्र्य आणि दुःख दूर होऊन जीवनात धनसमृद्धी प्राप्त होते. या दिवशी व्रत करणाऱ्याने दक्षिणेकडे तोंड करून भगवान कार्तिकेयाची पूजा करावी. आता भगवान शिवपार्वतीची पूजा कार्तिकेयासोबत स्थापित करावी. आता भगवान शिवपार्वतीची मूर्ती कार्तिकेयासोबत स्थापन करावी. पूजेत तूप, दही, पाणी, फुलं, अर्घ अर्पण करून कलव, अक्षता, हळद, चंदन, अत्तर इत्यादींनी पूजा करावी. या दिवशी कार्तिकेयाची पूजा करताना हे देवा सेनापती स्कंद कार्तिकेय, तुझा जन्म झाला आहे. हे तरुण गुहा, हे गंगा शक्तीचे हात मी तुला नमस्कार करतो. मंडळी, या दिवशी भगवान कार्तिकेयाची मनापासून पूजा करावी आणि पूजेनंतर ब्राह्मण, मेजवानी आणि स्नानासोबत उबदार कपडे दान केल्याने विशेष पुण्य प्राप्त होते.